मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क 9850507159, 8855057159. नाव नोंदणी सुरू.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इयत्ता 12वीच्या परीक्षेला बुधवारपासून प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या परीक्षेला कला, वाणिज्य, शास्त्र आणि कौशल्य शाखातील 9222 विद्यार्थी विद्यार्थिनी सामोरे जात आहेत. या अनुषंगाने इचलकरंजी शहर व परिसरातील विविध 11 केंद्रांवर नियोजन केलं आहे. इचलकरंजीतील शहर व परिसरात उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालये 12वीसाठी परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. तालुका शिक्षण मंडळ कार्यालयातून गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज हे परिरक्षक कार्यालय आहे. परीक्षेत होणाऱ्या कॉपीला आळा घालण्यासाठी माध्यमनिहाय व विषयानुसार विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था बदलती राहणार आहे. एक शाखा एक परीक्षा केंद्र बदलून प्रत्येक केंद्रावर कला, वाणिज्य, शास्त्र आणि किमान कौशल्य शाखेची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी बैठी पथकासह महसूल, पोलीस यांसह इतर खाते पथकाचीही करडी नजर असणार आहे. 12वीच्या परीक्षेसाठी Girls High School and Junior College, Gangamai Girls High School and Junior College, DKASC महाविद्यालय, संभाजीराव माने Girls High School and Junior College, Shantaram Datar Junior College Hubri, Annasaheb Dange College Junior College Hatkanangale आणि श्री बालाजी माध्यमिक विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, तात्यासाहेब मुसळे महाविद्यालय and Junior College, Sharad Science and Commerce College Yadrav, The New High School and Junior College या केंद्रावर परीक्षा यासह यावर्षी The New High School and Junior College या केंद्रावर परीक्षा यासह यावर्षी the new high school व ज्युनियर कॉलेज अशी दोन केंद्रे वाढवण्यात आली आहेत, अशी माहिती इचलकरंजी कस्टडी प्रमुख शिवाजी बोरसाटे यांनी दिली. परीक्षा केंद्रावर परीक्षेच्या वेळेपूर्वी तपासणी करूनच प्रवेश दिला जात होता. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष सोय करण्यात आली होती. तर सर्वच केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. दरम्यान 12वीच्या परीक्षेत बसलेल्यांना शुभेच्छा देणारे संदेश समाजमाध्यमातून दिवसभरात दिसत होते.